मी इथं या कुटुंबियांच्या पाठीमागे राज्यसभा खासदार म्हणून, या भागातला लोकप्रतिनिधी म्हणून मी आजच दिल्लीवरून विमानतळावर उतरलो. विमानतळावर उतरल्यानंतर मी घरी देखील गेलो नाही, तशाच अवस्थेमध्ये मी इथं आलो. कारण ही काल जेव्हा घटना घडली तेव्हा मला दिल्लीत पत्रकारांनी विचारलं, मी लगेच इथल्या संबंधात विचारलं आणि आज इथे आल्या आल्या या सगळ्या मंडळींना सगळ्यात मूलभूत गोष्ट म्हणजे लाईट नाही आणि पाणी नाही या वीज घराला. मी SDM, collector, तहसीलदार या सगळ्यांना सक्त सूचना दिल्या, BDO आणि MSCBचे अधिकारी यांना सांगितलं की आज रात्रीतून या घरामध्ये वीज आली पाहिजे, पाण्याची सोय झाली पाहिजे. माझ्यासोबत आमचे काही पक्षाचे पदाधिकारी आहेत, काही सामाजिक संस्थाचे आहेत, काही आमच्या संघटनांचे आहेत, संभाजी ब्रिगेडचे काय पदाधिकारी, आम्ही सगळ्यांनी मिळून या मंडळींना जेवणाची पण सोय नव्हती, कारण यांच्या घरी चूल जळणार नाही, यांची देखील कळतं काय, त्यांची देखील जेवणाची सोय करायला सांगितली. त्याच्यानंतर लाईट आणि पाण्याची मूलभूत सुविधा आज रात्रीपर्यंत करायला सांगितली. या ज्यांच्या ज्यांच्या आया गेलेल्या आहेत, माता बहिणी, त्यांच्या लेकरांना दत्तक घेऊन त्यांच्या शिक्षणाची सोय करण्यासंदर्भात नांदेडमधल्या उद्योगपतींना, नांदेडमधल्या व्यापाऱ्यांना देखील मी आवाहन करणार आहे की एक एक हे लेकरू गरिबाचं आपण घ्यावं आणि मी स्वतः पुढाकार घेणार आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट, या लोकांची जी घरं पाहिल्याच्यानंतर ही घरं एकदम अतिशय हलाखीच्या अवस्थेतली आहेत. त्याच्यामुळे यांना दारिद्र्य रेषेखालच्या सगळ्या या लोकांना घरकुल मंजूर करण्याची सूचना मी तहसीलदार, कलेक्टर, BDO या सगळ्यांना केलेली आहे. त्यामुळे घरकुल देणे, यांना वीज आणि पाणी देणे, यांच्या लेकरांची भविष्यातली उदरनिर्वाहाची आणि शिक्षणाची सोय करणे आणि सगळ्यात महत्त्वाचं गावकऱ्यांना मी आवाहन केलं आहे की जोपर्यंत यांच्या घरातली आता चूल काही दिवस जळणार नाही त्यासाठी गावकऱ्यांनी मिळून यांना जेवू घालणे आणि बाकीच्या सगळ्या लोकांना मी आवाहन केलं की या लोकांच्या पाठीमागं खंबीरपणानं उभे राहा. आणि तरुणांना पण सांगितलं की घरकुलाची यादी बनवत असताना सगळ्याच्या संमतीनं करा. आणि हा जो शौर्यवीर जो माणूस आहे माझ्या बाजूला उभं टाकला, ह्याने 3 माणसाला वाचवलेलं आहे स्वतःच्या जीवाची पर्वा न करता. तर यांना देखील मी माननीय मुख्यमंत्र्यांना भेटून यांना शौर्य पुरस्कार, शौर्य पदक मिळण्याच्या दृष्टिकोनातून राष्ट्रपतींना शिफारस करण्याच्या संदर्भात, कारण यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून 3 माणसाला वाचवलं. हा माणूस आमच्या दृष्टिकोनातून, त्यांची स्वतःची पत्नी ही वाचू शकली नाही, म्हणजे 3 माणसं वाचवली पण स्वतःची पत्नी वाचली नाही. तर या माणसाला महाराष्ट्र सरकारच्या वतीनं राष्ट्रपतींना आपण शौर्य पुरस्कार देण्यासाठी हे करू. नुसता शौर्य पुरस्कार देणे नाही तर हा पण निराधार झाला आहे.
याला जीव घालायला, याला वाढायला याच्या घरात कोणी राहिलेलं नाही. यांनी लोकांचे सगळे जीव वाचवले. पण याचा देखील स्पेशल क्लॉजमध्ये यांच्यासारखे काही अजून दोन चार मंडळी आहेत, यांना देखील यांच्या उदरनिर्वाहाचं साधन भविष्याच्या दृष्टिकोनातून यांनाही भक्कम कसा आधार देता येईल यासाठी मी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटणार आहे आणि त्यांच्या माध्यमातून यांना सगळी मदत मिळवून देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करणार आहे.
साहेब, कालच्या घटनेने 7 जणांचा मृत्यू झाला आहे. एकंदरीत पाहिलं तर तुम्ही कशा प्रकारे पाहता या घटनेकडे? कोण जबाबदार असेल, काय वाटतं तुम्हाला?
ही घटना झालेली आहे, कोण जबाबदार आहे, काय जबाबदार आहे हे तर आपण त्याचा शोध घेऊ. जबाबदार प्रतिनिधी म्हणून माझं ते काम आहे की भविष्यामध्ये ती होणार नाही आणि भविष्यात ती होऊ नये. पण ह्याच्याही पलीकडे जाऊन ह्या गोरगरिबांना, असहाय्य लोकांना आता या घडीला काय देणं आहे, यांना कसं उभं करणं आहे, कारण गेलेली माणसं तर वापस येऊ शकत नाही. त्यामुळे त्या लेकरांना, या आमच्या सगळ्या गोरगरिबांना आता मदत देण्याची गरज आहे. या लोकांना सगळ्या दृष्टिकोनातून, शिक्षण असेल, आरोग्य असेल, आर्थिकदृष्ट्या असेल आणि भविष्यात यांच्या राहण्याची सोय, या सगळ्या गोष्टीची आपण करू. आपण सगळ्या मंडळींना माझी विनंती की याच्यात कुठलंही राजकारण न आणता जो ज्यांनी केलंय, ज्याच्यामुळे झालं त्याला तर धडा देऊच आपण, पण त्याच्याही पेक्षा ही घटना होऊ नये म्हणून भविष्यात आपण काय करायचं ते पण प्रयत्न करू आणि या गावातल्या ह्या सगळ्या वंचित, पीडित, शोषित समाजाला पूर्णपणाने ताकद देऊन उभं करण्याचं काम मी स्वतः राज्यसभा खासदार डॉक्टर अजित गोपछडे करणार आहे.
साहेब, याच घरातील ज्या मुलाची आई वारली ते म्हणते की आम्हाला पैसा नको, मला माझी आई पाहिजे. त्याचं डॉक्टर व्हायचं स्वप्न आहे. प्रशासनाच्या वतीने कशा प्रकारे त्याला डॉक्टर होण्याचं स्वप्न साकार करण्यासाठी कशा प्रकारे मदत
प्रशासनाला आणि माननीय मुख्यमंत्र्यांना या संदर्भात मी भेटणार आहे. पण आम्ही या गोष्टी, आम्ही इथले लोकप्रतिनिधी आहोत, त्यामुळे मी स्वतःच पुढाकार घेतलेला आहे की फक्त तो एकच मुलगा नाही, तर या जे 9 जे लेकरं आहेत, ज्या 7 भगिनी आमच्या ज्या गेलेल्या आहेत, त्यांच्यापैकी सगळ्या लेकरांच्या शिक्षणाची सोय, फक्त त्या एकट्या लेकराची नव्हती, इथे छोट्या छोट्या 2-2 3-3 मुली आहेत, त्यांच्या पण शिक्षणाची सोय नांदेडमधल्या, परभणीतल्या, हिंगोलीतल्या उद्योगपती, मोठमोठे डॉक्टर्स, व्यावसायिक या सगळ्यांना पुढाकार घेऊन, मी स्वतः पुढाकार घेऊन त्या लेकरांना पुढे चालून शिक्षणाची सोय करणं, त्यांना त्यांच्या पायावर उभं करणं आणि त्यांचं स्वप्न, ज्याला डॉक्टर व्हायचं, ज्याला इंजिनियर व्हायचं, वकील व्हायचं, त्यांना पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून मी स्वतः राज्यसभा खासदार डॉक्टर अजित गोपछडे मी पुढाकार घेऊन करेल आणि मी जे बोलतो ते करून दाखवत असतो.
नक्कीच आपण पाहिलं.